तिचं नाव काय?
सुळे.
सुप्रिया सुळे. ती लहानपणापासून राजकारण त्यांच्या घरात शिजलेलं आहे, पण आता घरामध्येच त्यांच्या वाद चालू आहेत
म्हणून मी हो म्हटलं. वाद चालू.
आणि ज्यांना काही माहिती नाही पण त्यांचे नवरे पुढे आहेत ते बायकांना पुढे का ढकलतात? त्यांचं मत फोडण्यासाठी.
हो.
सरळ आहे ना. आणि घराघरात वाद चालले आहेत त्यांच्या, आणि घरातले वाद लोक काय ब- ऐकत बसतील? आणि त्यांना हवं तसं घाणेरडं घाणेरडं बोलतात आणि एक दुसरे ज्यांची लायकी नाही ते मग पुढे.
होणार त्यांना.
राजकारणात काय माहिती, बोलणारे वेगळे असतात. प- मग एकाने काय केलं का दुसरा त्याला फेकतो, म्हणजे तो माणूस कसा आहे तो त्यांना ज्या पक्षाने घेतलं ना त्यांना माहिती आहे, पण भुकण्यासाठी अमुक एक लोक घेतात आणि ती भुंकत असतात. प- प-
प्रमोद महाजनची मुलगी पूनम महाजन, गोपीनाथ मुंडेंची मुलगी पंकजा मुंडे, नंतर अ, राणेंचा पोरगा, दोन्ही पोरं. मग ही ही घराणेशाही घराणेशाही नाही आहे का? कितीतरी जण आहेत, म्हणजे अद्याप तुम्ही मोजून काढा.
आताची राजकीय परिस्थिती बघता महिलांनी राजकारणात यावं वाटतं?
यावं यावं, अवश्य यावं. आधी त्यांना सगळ्यांना बरखास्त करावं आधी.
महिला पुढाकार घेतायत राजकारणामध्ये जायला.
घेतायत, पण त्यांना खेचणारी पण लोक आहेत तेवढी.
तर आपण
ते ज्यांना काहीच माहिती नाही आणि त्यांच्या घरातले पुरुष राजकारणात आहेत ते आपल्या बायकांना पण पुढे ढकलतात, त्यांना काही माहिती नाही त्यातलं.
आता आपण जर बघितलं की अजित पवार निवडणुका येतात, सुनेत्रा पवारांना मग महिलांचा वापर फक्त वोटिंग पुरताच केला जातो का?
हा, काय माहिती तिने काय केलंय.
पण हे चुकीचं आहे ना, चुकीचं आहे, हे चुकीचं आहे.
नाही, चुकीचं आहे.
मग तुम्हाला काय वाटतं, महिलांनी सुद्धा त्यांना बोलण्याचा अधिकार आहे, मग त्या पुढे नाही येत का?
अधिकार आहे, त्यांना पुशअप करायला पाहिजे. ज्या सक्षम आहेत ना त्यांनी अवश्य यावं. ज्यांना काही माहिती नाही आणि त्या कोणाच्या तरी आधाराने येतात हे चुकीचं आहे. फॉर एक्झाम्पल आहेत लोकांच्या डोळ्यासमोर, मी बोलत नाही.
स्त्री पुरुष समानता आपण जी बोलतो, समान वागणूक, ती राजकारणात पाहायला मिळते?
हो हो. म्हणजे
राजकारणात महिलांना तेवढीच वागणूक दिली जाते समान पुरुषां?
नाही नाही, थोडं अर्ध खेचलं पण जातं.
नाही नाही, असं म-
आता स- ही कोण ग ती सुळे, कोण तिचं नाव काय?
सुळे.
सुप्रिया सुळे. ती लहानपणापासून राजकारण त्यांच्या घरात शिजलेलं आहे, पण आता घरामध्येच त्यांच्या वाद चालू आहेत आणि ज्यांना काही माहिती नाही पण त्यांचे नवरे पुढे आहेत ते बायकांना पुढे का ढकलतात?
म्हणून मी हो म्हटलं. वाद चालू आहे.
त्यांचं मत फोडण्यासाठी.
हो.
सरळ आहे ना. आणि घराघरात वाद चालले आहेत त्यांच्या, आणि घरातले वाद लोक काय ब- ऐकत बसतील तुमचे?
आणि ते टीव्ही लावला की तेच चालू सतत सतत, कंटाळा येतो आता ते बघायला.
हो की नाही? टीव्ही लावला की तेच असतं ना, इथला प्रॉब्लेम पण आहेच तो.
घराणेशाही जी आपण बोलतो त्याच महिला पुढे जात आहेत, सामान
हम्म. त्याच महिला पुढे जात आहेत, त्यांनाच घेतात, पण त्यांना काही माहिती नाही त्याच्यातलं शून्य पण राजकारणातलं.
हे कुठेतरी थांबायला पाहिजे.
थांबायला पाहिजे. त्यांचे नवरे त्यांना ओढतात, या तुम्ही पण या, म्हणजे ती जी दुसरी खरोखर चांगली आहे तिचं मत फुटलं जाईल ना. असंच आहे ना, सरळ आहे.
तुम्हाला कोण महिला राजकारणी आवडतात?
मग आम्हाला सुप्रिया सुळे आवडते.
तुम्हाला सुप्रिया सुळे आवडतात.
आवडते.
त्यांनी आपल्या महाराष्ट्राला अजूनही महिला मुख्यमंत्री मिळालेली नाही. तुम्हाला वाटतं याचं नेमकं कारण काय असेल?
कारण म्हणजे आताचं राजकारण सगळं भयानकच आहे. राजकारण एकमेक एकमेकांना खा खेचतं, पुढे जाऊ देत नाही.
कोणाला पुढेच जातात ते, जायचं ते होतच नाही त्यांना.
कोण महिला मुख्यमंत्री तुम्हाला झालेली आवडेल झाली तर?
म्हणजे त्यातल्या त्यात सुप्रिया ठीक आहे, पण त्याच्यानंतर आम्हाला जर घेतलं तर आम्ही येऊ आणि सांगू काय काय प्रॉब्लेम, असं करा तसं करा म्हणून. कारण आता आम्ही साठ वर्ष.
तुम्हाला तुम्हाला पण आवडेल
हो आवडेल, नक्कीच आवडेल,
राजकारणात तुम्हाला सुद्धा जायला आवडेल?
आवडेल, नक्कीच आवडेल.
पण मग तुम्ही ते जे प्रश्न आहेत, आता राजकारणात गेल्यावर महिलांवर काही बंधनं असतात, हेच घालावं, असंच वागावं, असंच बोलावं, म्हणजे प्रत्येक तुम्ही जे काही टाकतायत सोशल मीडियावर सगळं तुम्हाला त्याच्यावर बंधनं लागतात. तुम्हाला हे पटतं काय असं हवं?
नाही पटत, कारण बघणाऱ्यांची नजर वेगळी असते, घालणाऱ्यांनी अवश्य घालावं असं काही काही नाहीये. जन्मलेल्या मुलींवर पण बलात्कार होतात आणि म्हाताऱ्या बाईवर पण होतात, तर ते घालण्यावर बंधनं कशाला हवी? कुठून तरी शरीराला शरीर हवं असतं, बाकी काय बघत नाहीत ना ते.
रश्मी ठाकरेंबद्दल काय तुम्हाला वाटतं, त्यांनी राजकारणात यावं?
त्यांनी यावं, पण ते तेवढे त्या ह्या डेव्हलप नाही झालेले, डेव्हलप व्हायला हवं.
श- शर्मिला ठाकरे असतील, रश्मी ठाकरे, आता आपण
ती आहे, ती बोलणारी आहे, शर्मिला ठाकरे ठाकरे बोलते व्यवस्थित. त्यांनी पण तशा व्यक्तींनी अवश्य यावं आणि त्यांना पुशअप करणारे व्यक्ती पण पाठीमागे असायला हव्यात, की एकाने यावं आणि दुसऱ्याने खेचावं असं होता कामा नये.
महिलांचे कुठले प्रश्न आहेत जे तुम्हाला असं वाटतं अजून मांडले गेले नाहीयेत, त्यांच्यावर विचार करायला पाहिजे?
आणि आता जॉबचा पण प्रॉब्लेम आहेतच ना, एवढ्या शिकलेल्या मुली आहेत वगैरे, त्यांना जॉब कुठे, जिथे ओळख आहे तिथे त्यांना आधी घेतात ना. जो खरोखरच सक्षम आहे त्याच्यात त्या-, त्याला सगळं माहिती, त्यांना नाही घेतलं जात.
तुम्हाला काय वाटतं, राजकीय क्षेत्रात महिला प्रगती करतायत
करायला पाहिजे.
करतायत आता तुम्ही जे बघताय
आता जे बघतात त्या- त्याप्रमाणे आम्हाला जसं वाट वाटत नाही.
ते पाहता राजकारणात तरुणांनी यावं का?
म्हणजे आता आपण एखाद्या जॉबसाठी कशी चाळणी परीक्षा घेतात तशी राजकारणामध्ये पण चाळणी परीक्षा घ्या ना.
ऑफकोर्स यावं.
कितीतरी यंग जनरेशन मुलं हुशार आहेत त्याच्यात, की इव्हन हे जनरल आता आमच्या वेळेस नव्हतं, पण आता लहान लहान मुलांना राजकारण समजायला लागलं, तर त्यांना तुम्ही चाळणी परीक्षा घेऊन तसं करा ना, सगळ्यांना सगळं त्यातलं माहिती असतं. आणि शिकवणारे वेगळे असतात, हे सगळे डल अर्धे अडाणीच आहेत त्याच्यातले, म्हणजे शिकलेले नाहीत पण एकमेकांच्या ह्याच्याकडून ते हे झाले, परिपक्व झालेत. हा तर समज
निवडणुका येत आहेत, तुमचा सपोर्ट कुणाला असणार आहे? म्हणजे दोन तुम्ही बघता प्रत्येक ठिकाणी दोन गट पडलेत, उद्धव ठाकरे त्याच्यानंतर एकनाथ शिंदे.
नाही, म्हणून त्यातल्या त्यात आम्हाला उद्धव ठाकरेचं आवडतं, कारण बाळ ठाकरेंनी जे केलंय ना, त्यांची ती पिढी आहे ना, त्याच्यावर दुसरे उडे मारतात आणि दुसरे पुढे गेले आहेत.
उद्धव ठाकरे. ते आज ते पुढे नेत आहेत, त्यांना त्यांचे पाय मागे खेचतायत, हे बरोबर नाहीये.
तर आम्हाला उद्धव ठाकरे आणि जनरल नव्याण्णव लोकांचं मत तेच आहे.
आम्ही सपोर्ट करणार त्यांना.
आणि त्यांना हवं तसं घाणेरडं घाणेरडं बोलतात आणि एक दुसरे ज्यांची लायकी नाही ते मग पुढे. राजकारणात काय माहितीये, बोलणारे वेगळे असतात, मग एकाने काय केलं का दुसरा त्याला फेकतो, म्हणजे तो माणूस कसा आहे तो त्यांना ज्या पक्षाने घेतलं ना त्यांना माहिती आहे, पण भुंकण्यासाठी अमुक एक लोक घेतात आणि ती भुंकत असतात टीव्ही मध्ये की हा असं आहे, हे आम्ही लोकांनी बघायचं का, आमच्या मुलांनी बघायचं का? तुमचं मेन प्रॉब्लेम बाजूलाच राहत ना, नको ते ह्यानी हे केलं, हा घाणेरडे घाणेरडे शिव्या घालतात, नको त्या.
सामान्य महिलांनी राजकारणात यावं का?
यावं ना, ज्यांना खरोखर आवड आहे त्यांनी यावं ना, या-, आवड आहे त्यांनी नक्कीच यावं ना.
आवड आहे त्यांनी यावं, अनुभव आहे, आवड आहे.
आणि त्यांना प्रोत्साहन केलं पाहिजे, पुशअप केलं पाहिजे, त्यांचे पाय खेचता कामा नये.
हा,
आणि मोस्टली यंग जनरेशन, मुलं मुली वगैरे, त्यांना सगळ्यांना सगळं माहिती आहे आता.
कॉलेज गोईंग स्टुडंट.
तर आपण बघितलं की बऱ्याच प्रमाणामध्ये महिलांचं असं म्हणणं आहे की महिलांनी राजकारणात यावं, राजकारणाची जी पातळी घसरत चालली आहे ते पाहता महिलांनी स्वतः पुढाकार घ्यावा, स्वतः याच्यामध्ये काहीतरी इनिशिएटिव्ह घ्यावा आणि राजकारणात पुढे यावं. महिला मुख्यमंत्री अजून आपल्या महाराष्ट्राला मिळालेले नाहीये, मग काय नेमकं तुम्हाला काय वाटतं याचं नेमकं कारण?
एकदा एकदा आशिष शेलार बोललेले होते, जेव्हा मविआचं <coughs> सरकार होतं त्यावेळेला आशिष शेलार बोललेले होते की सुप्रिया सुळे मराठा आहेत, सुशिक्षित आहेत, त्यांना तुम्ही मुख्यमंत्री करा. कारण त्यांना उद्धव ठाकरे आवडत नव्हता राजकारणात आलेला, म्हणून त्यांनी सांगितलं सुप्रिया सुळेंना मुख्यमंत्री करा. आशिष शेलार बोलले.
तुम्हाला आवडेल सुप्रिया सुळे मुख्यमंत्री झाले?
स्वच्छ चरित्राची बाई हमखास हवे.
सुप्रिया सुळे जर तुम्ही बोलता मुख्यमंत्री झाला तर महिलांचे कुठले प्रश्न त्यांनी मांडले पाहिजे?
त्या संसदमध्ये मांडतात, दिल्लीत मांडतात आणि त्यांना संसद रत्न पण पुरस्कार मिळतात. त्या इंग्लिश, मराठी आणि हिंदी या तिन्हीवर त्यांचं प्रभुत्व आहे, तिन्ही भाषांवर प्रभुत्व आहे, त्यामुळे तिन्ही भाषातून त्या तिथे प्रश्न मांडतात.
तुम्हाला काय वाटतं महिलांनी राजकारणामध्ये यावं का?
यावं आपण बदनाम होऊ नये, त्यांनी बदनाम होऊ नये, की त्यांच्यावर जे आरोप होतात ते योग्य नाही वाटत, म्हणजे ते सगळ्या महिलांना लागू पडतात. मग
आरोप का होतात महिलांवर? आरोप कोण करतं? म्हणजे
आरोप पब्लिक करतं, त्यांची काही वेळेला त्यांच्या अपोजिट माणसं विरोधी पक्ष करतात, कोणीही करतं.
हे महिलांवर आरोप होतात हे महिलांसाठी चुकीचं आहे ना? मग
अर्थातच
तुम्हाला काय वाटतं महिलांवर कुठेतरी तो तिथे अन्याय होतो का राजकारणाच्या बाबतीमध्ये? महिला आपण
महिलांवर अन्याय होतो असं मी म्हणू शकत नाही, कारण त्या ज्या राजकारणात महिला आहेत ना त्या वाघासारख्या आहेत, त्यामुळे त्यांच्यावर अन्याय कोणीच करू शकत नाही. त्या पुरुषांना सुद्धा फाडून खातात, अशा महिला राजकारणात आहेत.
आत्ताची जी आपण परिस्थिती बघितली तर तुम्हाला असं वाटतं म्हणजे महिलांना समान वागणूक दिली जातीये राजकारणामध्ये?
शक्यच नाही, शक्यच नाही. महिला
कुठे कमी पडतायत?
कुठे नाही, ते त्यांचा वापर करून घेतात. एखाद्यावरती चिखलफेक करायची झाली ना, त्या महिलांना जास्तीत जास्त त्यांचा वापर करून घेतात, पण त्यांना समान न्याय ही गोष्टच नाही. नाही, ह्या राज्यात तरी नाही, ह्या राज्यात तरी नाही. आजपर्यंत बघतो कोण कोण महिला बाहेर फिरतात, हे करतात, कोणीच दिसत नाही. फक्त ते काही ठराविक व्यक्ती फिरतात, काही ठराविक व्यक्ती जी पक्षात पक्षाने त्यांना भरपूर दिलं, भरपूर दिलं, पण त्या त्यानंतर त्यांनी जी गद्दारी केली आणि जे आता प्रतिष्ठेने वावरतात हे आम्हाला पसंत नाही.
रश्मी ठाकरे बद्दल तुमचं काय मत आहे? त्यांनी राजकारणात यावं का?
त्यांना मध्ये आणायचं नाही, रश्मी ठाकरेंना मध्ये आणायचं नाही, आणि त्या त्या आहेत तिथेच बरं आहेत.
त्यांनी का येऊ नये राजकारणात?
नाही नाही, येऊ नये असं म्हणणार नाही, पण त्या त्या फार वेगळ्या आहेत, त्या फार वेगळ्या आहेत, म्हणजे साध्या सुद्धा
ठीक आहे, म्हणजे साध्या चांगल्या कशा? शर्मिला ठाकरे आपण बघतो, म्हणजे आता निवडणुका येतात तर आपण बघतोय की बरेच नेते मंडळी आपल्या ज्या पत्नी आहेत त्यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवतात, तर तुम्हाला काय वाटतंय, बरोबर आहे का?
त्यांना बोलता येत नाही म्हणून त्यांच्या पत्नींना बाहेर काढतात काय?
त्यांना मग शक्यच नाही.
हे हे बरोबर आहे.
म्हणजे त्या आहेत ना तिथे चांगली, त्या चांगल्या आहेत.
आता सुनेत्रा पवार बारामतीतून लढणार आहेत म्हणतात, मग
त्या त्यांची आणि सुप्रिया सुळेची मुलाखत माझ्यावर झालेली आम्ही ऐकले. त्यावेळी त्या इतक्या प्रेमानं दोघी जणी वावरत होत्या, एकमेकींच्या खांद्यावर हात टेकून थापा मारून इतक्या, आणि आज त्या ऑपोजिट म्हणून उभ्या आहेत. त्यांचं एकच काम होतं की घरातल्या त्या बावीस माणसांचं जे जेव जेवणं वही चालते त्याच्यावर त्यांनी लक्ष करायचे, त्याच्यावर त्यांनी काय म्हणतात त्याला दादागिरी करायची, अशा पद्धतीने त्यांची मुलाखत झाली.
अजित पवारांनी चुकीचं केलं सुनेत्रा पवारांना निवडणुकीच्या रिंगणात उतरून.
त्यांच्याकडे मतदार जो संघ आहे तो त्यांना वाटलं की त्यांनी काम नाही केलं तरी तो त्यांना निवडून द्यावा, ही त्यांची अपेक्षा आहे. बाकी निवडणुकीनंतर
तुमचा सपोर्ट कुणाला असेल? तुमचा सपोर्ट कुणाला?
वोट आम्ही तुम्हाला कसं सांगू शकतो,
सपोर्ट तरी तुम्ही आता बोलला तुम्हाला सुप्रिया सुळे आवडतात,
घरात सुद्धा सांगत नाही, तर तुम्हाला काय सांगणार? <laughs>
पण तुम्ही बोललात तुम्हाला सुप्रिया सुळे आवडतात, मग बारामतीमध्ये सुप्रिया सुळेच आहेत ना सुनेत्रा पवारांच्या विरुद्ध.
नाही, अर्थात म्हणून नाही, मी नाही सांगू शकत. शरद पवार सॉरी शरद पवारांना ज्या पद्धतीने ह्या लोकांनी गारद केलेलं आहे त्यावरून म्हणजे सांगता येत नाही, सांगता येत नाही. म्हणजे
महिलांनी राजकारणात यावं का? म्हणजे सामान्य महिला मी बोलते, तुम्ही ज्यांचं नाव घेतलं सुप्रिया सुळे वगैरे, यांच्यावर सतत टीका होत असते की घराणेशाहीमधून या महिला वरती आलेल्या आहेत.
प्रमोद महाजनची मुलगी पूनम महाजन, गोपीनाथ मुंडेंची मुलगी पंकजा मुंडे, नंतर राणेंचा पोरगा, दोन्ही पोरं.
पंकजा मुंडे.
मग ही ही घराणेशाही घराणेशाही नाही आहे का? कितीतरी जण आहेत, म्हणजे अद्याप तुम्ही मोजून काढा कितीतरी जण आहेत. ही फक्त घराणेशाही, फक्त त्यांना उद्धव ठाकरेंची किंवा शरद पवारांची किंवा इतरांची घराणेशाही दिसते. पण मग ही हे लोकांचं काय, महाजन लोकांचं काय, मुंडेंचं काय?
सामान्य महिला ज्या आपण बोलतो त्या राजकारणामध्ये का येत नाहीये? त्या
नाही, येऊच नाही.
म्हणजे फक्त घराणेशाहीच मग अशी चालत राहणार, त्याच महिला पुढे जात राहणार.
का काल कोण बोललं हे अमित शहा बोलला की घराणेशाही ही लोकशाहीला धोका आहे, घराणेशाही लोकशाहीला धोका आहे. तर त्यांचा रोख म्हणजे इंदिरा गांधी, सोनिया गांधी अशा पद्धतीने त्यांच्यावर त्यांचा रोख आणि इकडे पवारांच्यावर त्यांचा रोख.